चला तर मैत्रिणींनो, आज आपण भोपळ्याची भाजी करू. हे भोपळा मी कटिंग करून घेतलेला आहे. वरची साल काढून घ्यायची आहे त्याची. कोवळा असेल तर साल तशीच ठेवायची आहे, पण हा थोडा कोवळा नव्हता, त्याच्यासाठी मग मी साल काढून घेतलेली आहे. ते बारीक कटिंग करून घेतलेलं आहे. तर आपण येथे ना थोडंसं लसूण आणि हिरव्या मिरच्या कटिंग करून घेतलेला आहे आणि गॅसवर येथे कढई तापायला ठेवलेली आहे. तर मी ना त्याच्यामध्ये थोडेसे जिरे, मोहरी हे फोडणीला टाकलेलं आहे. ते छानपणे तेलात आहे ना नाचायला लागलं की त्याच्यात आपण लसूण टाकणार आहोत. हे पहा, लसूण टाकलेलं आहे मी इथे. लसूण पण छानपैकी रंग त्यांनी पकडला का गुलाबी का मग त्याच्यात आपण मिरची टाकूया. कसं आहे ना, भोपळ्याची भाजी आहे ना ह्या पद्धतीने कराल ना तर तुम्ही नक्की प्रत्येक वेळेस बाजारात गेले ना तर म्हणाल, चल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नुक आमच्या घरी. भाजी खूप सुंदर लागते अशी या पद्धतीने बनवल्यास. हे बघा, मिरच्या टाकलेल्या आहे आता. मिरच्या पण छानपैकी परतल्या की थोडीशी हळद पावडर टाकायची आणि भोपळ्याचे जे कटिंग केलेलं आहे ते छानपैकी धुवून वगैरे त्याच्यात शिजायला टाकून द्यायचं. थोड्या वेळ ना वाफेवर होऊन द्यायचं मस्तपैकी. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. हे पहा, इथे मी भाजी टाकत आहे त्याच्यात. ह्या पद्धतीने भाजी तुम्ही नक्की करा, खूप सुंदर लागते भाजी. चवीनुसार मीठ टाकायचं, छानपैकी परतून परतून घ्यायची. रोज रोज डब्याचा प्रश्न पडतो ना, काय सुकी भाजी द्यावा, काय सुकी भाजी द्यावा. तर ह्या पद्धतीने भाजी केली ना की बघा तुम्ही, मुलं पण आवडीने खाणार. शेंगदाण्याचा कूट आता मी टाकलेला आहे इथे वरून. छानपैकी कुटना तेल सोडलं की भाजी आपली तयार. मग कोथिंबीर वगैरे टाकायची. छानपैकी वरण भात किंवा भाजी किंवा भाकरी याच्यासोबत खायला घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. लाईक.